नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी हरभरा आणि बटाट्याची रस्सा भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी हरभरा घेतला. आधी तो 5 ते 6 तास भिजत ठेवला. त्यानंतर मी कुकरला 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. छानपैकी उकडून घेतलेला आहे आणि 2 बटाटे उकडलेले आहेत. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये तेल घालूया. त्यामध्ये मोहरी घालूया, थोडंसं जिरं, एक मोठा कांदा बारीक कट केलेला आहे तो घालूया. छानपैकी परतून घेऊया. थोडासा कढीपत्ता घालूया. 1 चमच आलं लसणाची पेस्ट घालूया. छानपैकी परतून घेऊया. एक टोमॅटो बारीक कट केलेला आहे तो घालूया. छानपैकी परतून घेऊया. आता यामध्ये एक हिरवी मिरची कट केलेली आहे ती घालूया. यामध्ये मसाले घालूया. 1 चमच धनेपूड, पाव चमच हळद, 1 चमच लाल तिखट, चवीनुसार मीठ, अर्धा चमच काळा मसाला. छानपैकी परतून घेऊया. 2 मिनिटं आपण झाकून ठेवूया. मस्त असे आपले तेलामध्ये मसाला तयार झालेला आहे. आता आपण यामध्ये हरभरा घालूया. छानपैकी परतून घेऊया. आता यामध्ये बटाटा कुस्करून घालूया.
सर्व एकत्र करून घेऊया. आता आपण यामध्ये थोडं पाणी घालूया. गरम पाणीच घालायचं. आता आपण याच्यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं शिजवून घेऊया. मस्त अशी आपली भाजी तयार आहे. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया. मस्तपैकी आपली हरभरा आणि बटाट्याची रस्सा भाजी तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.